मित्रांनो, तुम्हाला माहित आहेत का भारतातील सर्वात श्रीमंत पाच मंदिरे? तर याच लिस्टमध्ये नंबर 5 वर येते वैष्णवी देवी मंदिर, जम्मू. जम्मूच्या त्रिकुटा पर्वतावर वसलेल्या या मंदिराला दररोज लाखो रुपये दान मिळते. तसेच या मंदिराची संपत्ती 600 कोटी एवढी आहे. तर याच लिस्टमध्ये नंबर 4 वर येते शिर्डी साईबाबा मंदिर, महाराष्ट्र. आपल्या महाराष्ट्रामध्ये असलेल्या शिर्डी साईबाबा मंदिराला दरवर्षी 350 कोटी एवढे दान म्हणून मिळत असते आणि या मंदिराची संपत्ती 3000 कोटींपेक्षा जास्त असून 380 किलो सोनं आहे. तर याच लिस्टमध्ये नंबर 3 वर येते सिद्धिविनायक मंदिर, मुंबई. मुंबईतले गणपती बाप्पाचे हे मंदिर लोकांना खूपच आवडते. या मंदिराला एका दिवसाला 50 लाख रुपये एवढे दान म्हणून मिळते. या मंदिराची संपत्ती 3200 कोटी एवढी असून 150 किलो सोनं आहे. तर याच लिस्टमध्ये नंबर 2 वर येते तिरुपती बालाजी मंदिर, आंध्र प्रदेश. दरवर्षी या मंदिराला भारतातील सर्वात जास्त भाविक भक्त भेट देत असतात. या मंदिराला एका दिवसाला 5 कोटी रुपये म्हणून दान मिळत असते. या मंदिराची संपत्ती 15,000 कोटींपेक्षा जास्त आहे. तसेच खजान्यात 1000 किलो सोनं आहे. आणि नंबर 1चं नाव सांगण्यापूर्वी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक तर नक्कीच बनतो. तर याच लिस्टमध्ये नंबर 1 वर येते पद्मनाभ स्वामी मंदिर, केरळ. केरळमध्ये असलेले हे शंकराचे मंदिर खजान्याचे साम्राज्यच. या मंदिराची एकूण संपत्ती 1.2 लाख कोटी असून टनभर सोनं, हिरे आणि रत्ने गुप्त धनाच्या स्वरूपात आहेत. आणि आश्चर्यचकित करणारी गोष्ट म्हणजे या मंदिराकडे सोन्याचं सिंहासन सुद्धा आहे. यामधील तुम्ही कोणत्या मंदिराला भेट दिली आहे, खाली कमेंटमध्ये नक्की कळवा.